बापरे, चालू आहे गॅस ना. हा आई बसंती बाई गोडी सवय पाड राहिली का?
अरे त्या बाया बाया आहेत ना रे, ती घोडीवर बठेल ना रे.
असं पापडी पापडी लाई मग
तुला काय जीव बैल राहणार रे?
मग पहिले फायर दिली मग.
हे, हे, चल, हे घोडा तुम्ही माय ना तुम्ही ते चल नालायक ना झालं काय घोडा वाक खाले वाक रे वाक रे खाले वाकणारे खाले वाकणारे वाक खाले वाक वाक रे वाकत नाही रे खाले वाक रे.
हो भो, तू कोण आहे?
डायरेक्टर ना भाऊ, डायरेक्टर ना भाऊ ना.
अरे अहो अहो डायरेक्टर टोची राहिला रे.
अरे गब्बर सिंग टोची राहणार बडवे ना खिसामा मोबाईल आहे ना रे.
येडा टोचू द्यावा तुला बी फायदा होईल ना.
मोबाईल आहे मोबाईल आहे मोबाईल दे.
नाही भो, मोबाईल साईडले राहते मग.
हा? चल. वाक खाले
हा वाक खाले
वाक
नाही होता होय.
डायरेक्टर. अरे तुम बाय ना तुम्ही कोण सांगत तुला गोळ्या माराना? कोणी सांगत तुला गोळ्या माराना?
म्हणा काम कोई.
बाय ना अजून नाटक सुरुवात होईल नाही ना रे.
हा
नाटक सुरू होईल नाही ना.
हो गब्बर सिंग न्याय घोटाळा जमा नाटक पहिले या आपली गोळ्या सरायटा गोळ्याच्या सरायटा घ्यात म्हणतात
हा काय जाय हा
दुकानवर तुला ये ना ले म्हणा तोडी.
हो क्या.
लेमन गोळी लेमन गोळी लेमन गोळी.
अरे लेमन गोडी सांगरे का लेमन तोडी सांगितलं ना.
अरे याकडे बी काही काम नेहमी दे
अहो राईट झाले का आता रे तुनाकडे बी काम देऊ का?
मग.
काय काम?
तू गोडाना तरच जाय आपलं सामान जे वर ठेवतस ते
ए कॅमेरामॅन कॅमेरामॅन.
आवरे आवरे तू गोळाला ते होय असा पाय ठेवा ना, म्हणजे तू मनावर आळा सहाराच्या पंचाय आणि गब्बर सिंग आहे ना तुनावर असा बटत जाईल.
गादी सुधी
आणि तू कोण आहे?
मी गोळा आहे ना
तू कोण आहे ते बी नाही रे. पाय
तुनाकडे एक काम, तू दुसरं बट्ट लावू दे फक्त कॅमेरामॅन वर.
असं करू का?
हा कॅमेरा कॅमेरा.
आता कॅमेरा चालू करा लागेल.
हा स्टार्ट चलो.
चला करा ताट.
हा
गोडी ओ गोडी येंगडी वय. हा
येंगडी म्हणजे काय?
येंगडी तुला समजत नाही.
नाही.
लवणी पड लवणी.
खाली वाक, वाक खाली वाक. स्टार्ट.
नाटकाला सुरुवात तुमच्यापासून.
हा.
बसंती पडून पडून किती पळणार?
बसंती फळून फळून कुठपर्यंत फळणार?
आया गब्बर सिंग बैराणी होता आपण.
कानपूर जायला होती का गब्बर सिंगनी? प पतंगाचा प फ फळाचा नाही.
घोडा बोलत नाही रे. हो, वाक खाली. हट.
बसंती पडून पडून कुठपर्यंत पळणार?
बसंती पळून पळून कुठपर्यंत पळणार?
हा गब्बर तुझ्या पाठलाग करीत आहे.
हा गब्बर तुझा पाठलाग करत आहे.
एक नाही
देरिया भडी ना कान मा तुम्ही मायना तुम्ही कोणी सांगत तुला? आता तू मायना शेंड्या तुम्ही कोणी सांगत तुले? कोणी कोणी सांगत तुले? कोणी सांगत कोणी सांगत तुले?
कोण सांगत?
कोण सांगा अजून? हा
कितल्या दिनपासून नाटक करणार तुम्ही?
काय जाय
काय काय
कितल्या दिनपासून नाटक करणार?
काय जाय?
काय जाय पण
गब्बर सिंग काय बोलणार बरं बसंतीले?
काय बोलला?
काय बोलणार?
पळून पळून कुठपर्यंत पळणार?
हा,
हा गब्बर तुझा पाठलाग करत आहे.
मग नुसता एकटा गब्बर पहिरा नका, घोडा नाही पहिरा नका, नुसता गब्बर पहिरा नका.
ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या असतील त्यांनी मला दोन दोन रुपये द्या.
तुम्ही माझे नवरा आहेत का त्या दोन दोन रुपये?
हा
आज गोळा ताना येणार रे लगाम.
काय
चल.
म्हणजे गब्बर सिंग सांगेल तो
हा नाही.
गिरता घोडा गिर बाप गोडी
हा
गोडी
तू वाक रे.
बोलती खुश दिशी राहिली बोलती हा. तिलका परसाद भेटी घ्या काय.
काय काय ताना काय ताना लागली?
ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. नाही झुकी झुकी काही चाललंय.
बसंती
पळून पळून कुठपर्यंत बंद पडणार? हा गब्बर तुझा पाठलाग करत आहे.
एक ना एक दिवस तुला माझी बायको केल्याशिवाय सोडणार,
एक ना एक दिवस तुला माझी बायको केल्याशिवाय सोडणार नाही.
तुझी इज्जत घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुझी इज्जत घेतल्याशिवाय राहणार नाही.
बसंतीबाई तुमच्याकडे का?
बर तू वाक रे, तू वाकणार रे.
मन काम कर.
अरे माना हो नंतर तू ना रे.
तुला कवय होई
मी फक्त पाचच मिनिटं मावली तू.
बोलता फास्ट हे गड्या तू.
अरे गोडा बोलत नाही ना रे, गोडा बोलत नाही ना रे, वाक रे.
तू बी फायदा लिहिले साला
बसंतीबाई.
बर.
धन्नो पाहतेस काय?
धन्य. आ
सगणार बापा पाहतेस काय म्हणा.
पाहते पाहते पाहते.
पाच देस काय पाच देस.
पाहतेस काय?
धन्नो पाहतेस काय?
धन्य. पाहतेस काय?
गब्बर माझा पाठलाग करीत आहे.
गब्बर मला पाठलाग करीत आहे.
माझी इज्जत तुझ्या हातात आहे.
माझी इज्जत तुझ्या हातात आहे.
माझी इज्जत वाचव.
माझी इज्जत वाचव.
पण धन्नो पण गोळी बाबा एकदा बाई.
पळ धन्य पळ. बर.
गोडी
ओ.
काय ना लगेच कान टवकरच तो. बापरे, गोडीना आवाज ऐकताच कान टवकरच बडवीना.
ओ गोडी
ओ.
अरे गोडा बोलत ना रे.
बोल ना. अगं बसंतीबाई.
अगं बसंतीबाई.
दोन दोन दोन
यांनी मानाव नाटक काय होते ना म्याव बडवीना.
दोन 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 दोन
तू नाटक मग घोडा बोलत नाही ना?
नाही नाही.
घोडा बोलत नाही ना? गोडीतून माय घालते बोललाय नाही ना.
अरे ते अरे ते नाटक आहे रे.
या या मुक्कामी
आता घोडी बोलली म्हणजे तुलाही बोलावं लागल.
हा मन बी कामी.
हा हा, आता तुला जसं करता येईल तसं कर तू.
हा म्हणजे काम ना पहिली लावलेली हो.
हा चलो.
अगं बसंतीबाई पळून पळून आता किती पळणार?
अगं बसंतीबाई, पळून पळून आता मी किती पळणार?
आता मी दमले, आता मी थकले.
आता मी दमले, आता मी थकले.
तुझ्या माग एकटा गब्बर लागला, पण माझ्या मागे
तुझ्या माग एकटा गब्बर लागला, पण माझ्या मागे गब्बरचे चार घोडे लागले.
गब्बरचे चार घोडे लागले.
ए बाप रे,
बरोबर मुद्दा ना पोरीले बरोबर हात धरस रे तू भाड्या. ए, उठे उठे उठे, एवढा किती करे रे. उठे उठे उठे, काय फक्त चालू पुरताच होत.
घोड
वा
ओ घोडा
वा घोडा ढिल्ला पडी गया.
काय होय ना रे? वा तुम्ही बडवीना मी काय कर ना तू?
शूटिंग पुरी काढले ना? शूटिंग पुरी काढले ना? हा.
हमने मायना लगीन लाग रहा है ना, त्यांनी शूटिंग कर. काय मागे?